शहापुरात कपिल पाटील, प्रकाश पाटील यांच्या उपस्थितीत महायुतीचा भव्य मेळावा. भिवंडी लोकसभा मतदारसंघातील शहापूर तालुक्यात महायुतीची वज्रमूठ झाली असून निवडणुकीच्या प्रचारात एकदिलाने कार्य करण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला आहे. केंद्रीय पंचायती राज राज्यमंत्री व महायुतीचे उमेदवार कपिल पाटील व शिवसेनेचे उपनेते प्रकाश पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत गुरुवारी सायंकाळी शहापुरातील संत तुकाराम चौक सावंत मैदानावर महायुतीचा कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला. महायुतीचे उमेदवार कपिल पाटील, शिवसेनेचे उपनेते प्रकाश पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार दौलत दरोडा, भाजपाचे ज्येष्ठ नेते व भिवंडी लोकसभा प्रभारी जगन्नाथ पाटील, कुणबी सेनेचे प्रमुख विश्वनाथ पाटील, शिवसेनेचे ग्रामीण जिल्हाप्रमुख मारुती धिरडे, किसन भांडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस किसन तारमळे, कल्पना तारमळे, संजय पाटील, भाजपाचे जिल्हाध्यक्ष मधुकर मोहपे, रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष संजय गायकवाड, प्रदेश उपाध्यक्ष विनोद थोरात, तालुकाध्यक्ष जयवंत थोरात, मनसेचे जिल्हाध्यक्ष शैलेंद्र बिडवी, भाजपाचे शहापूर विधानसभा निवडणूक प्रमुख अशोक इरणक, तालुका प्रमुख भास्कर जाधव, जिल्हा सरचिटणीस सुभाष हरड, महिला मोर्चा प्रमुख शीतल तोंडलीकर, शिवसेनेचे तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे, राजेश तिवरे, नंदकुमार मोगरे, शिवसेनेचे आकाश सावंत, गटनेत्या डॉक्टर कामिनी सावंत यांच्यासह मोठ्या संख्येने महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. शहापूर मतदारसंघात महायुतीला किमान 1 लाख मते अधिक निश्चित पडतील असा विश्वास महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांनी व्यक्त केला. या सभेत इतर वक्त्यांनीही महायुतीला विक्रमी मतदान होणार असल्याचे भाकीत व्यक्त केले.